जय द्वारकाधीश. संत नरसी मेहता हे गुजरातमधील प्रसिद्ध निस्सीम कृष्ण भक्त होते. ते द्वारकाधीशांच्या मंदिरात वेगवेगळे राग गायन करून कृष्णांना प्रसन्न करत असत. ते जेव्हा केदार राग गायचे तेव्हा कृष्णांच्या मूर्तीवरील मोत्यांची माळ आपोआप गळून पडत असे, म्हणजेच कृष्ण अधिक प्रसन्न होत असत. एकदा नरसी मेहतांच्या घरी काही संत आले तेव्हा नरसी मेहतांच्या घरी खायला काही अन्न नव्हते. त्यामुळे नरसी मेहतांनी एका व्यापाऱ्याकडे जाऊन आपला केदार राग गहाण ठेवला आणि जोपर्यंत मी हे कर्ज फेडत नाही तोपर्यंत मी भगवान श्रीकृष्णांसमोर केदार राग गाणार नाही असं वचन दिलं आणि व्यापाराकडून काही पैसे घेऊन संतांची सेवा केली. नेमकी हीच गोष्ट विरोधकांना माहीत पडली व ते एक दिवस नरसी मेहतांना म्हणतात की आज आम्ही द्वारकाधीशांच्या मोत्यांची माळ ओवून काढतो व ती कशी पडते ते पाहू. नरसी मेहता गायनाला सुरुवात करतात, पण ते जोपर्यंत केदार राग गात नाहीत तोपर्यंत द्वारकाधीशांच्या गळ्यातील माळा गळून पडत नाहीत. हे पाहण्यासाठी लोकांची भरपूर गर्दी जमलेली असते आणि तेव्हा द्वारकाधीशांच्या मनात विचार येतो की आपल्या भक्ताची लाज आपण राखली पाहिजे. त्यावेळी ते स्वतः नरसी मेहतांच्या रूपात त्या व्यापाऱ्याकडे जातात व सर्व कर्ज सुवर्ण मोहरा इत्यादी देऊन फेडून येतात आणि त्याची पावती येऊन ती नरसी मेहतांच्या पुढ्यात ठेवतात. नरसी मेहता कर्ज चुकवल्याची पावती पाहताच समजून जातात की द्वारकाधीशांनी आपले कर्ज फेडले आहे व आपला केदार राग सोडवला आहे आणि लगेच नरसी मेहता केदार राग गाण्यास सुरुवात करतात आणि इतक्यात द्वारकाधीशांच्या गळ्यातील मोत्यांची माळ गळून पडते. त्यावेळी विरोधकांची तोंडे पाहण्यालायक झालेली असतात. जय द्वारकाधीश.